उपवास म्हटलं का प्रत्येक गृहिणीसमोर मोठा प्रश्न असतो की उपवासाला काय बनवावे. साबुदाण्याची खीर होते, साबुदाण्याची खिचडी होते, भगरीचे धिरडे होतात, भगरीची खिचडी होते, रताळ्याचे काप होतात, खीर होतात आणि बरंच काही होतं. पण तेच तेच खाऊन शेवटी कंटाळा येतोच आणि प्रत्येक उपवासाला हा प्रश्न सतावतच असतो. त्यासाठीच मी आज एक नवीन शोध लावला आहे असं म्हणता येईल आणि मी आज बनवलं बनवणार आहे मिलेट्स आणि coriander soup, की जे उपासाला हेल्दी पण आहे आणि पौष्टिक पण आहे. तर चला बघूया त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर पहिल्यांदा हे आहे साबुदाणा आणि भगर. हे मी एक ते दीड तास पाण्यात चांगले भिजवलेले आहे. साबुदाणा ट्रान्सपरंट होस तर चांगल्या प्रकारे भिजवला आहे. नंतर त्यामध्ये घालण्यासाठी आहे आलं मिरचीची पेस्ट. अर्थात तुम्हाला किती तिखट लागतंय त्या प्रमाणात तुम्ही घालू शकतात. काहींना आलं उपवासाला चालतं, काहींना नाही, ते तुम्ही ठरवून घाला. नंतर कोथिंबीर भरपूर प्रमाणात, कारण की आपण शेवटी कोरिएंडर पण घालणार आहोत सुपात आणि सुपात त्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे कोरिएंडरचं प्रमाण पण जास्त घ्यायचं आहे. आणि ओल्या खोबऱ्याचा किस किंवा सुक्या खोबऱ्याचा एक टेबलस्पून किस असं घेतलं तरी चालेल. तर चला बघूया आता हे सूप कसं बनवतंय मी ते. अशा प्रकारे आपण तुपाला फोडणी दिलेली आहे. आता याच्यात आपण बाइंडिंग म्हणून राजगिरा पीठ किंवा उपवासाचं भाजणीचं पीठ येतं ते एक टीस्पून वापरणार आहोत एक जणांच्या सुपासाठी. अशा रीतीने इथे मी उपवासाच्या भाजणीचं पीठ एक टीस्पून घेतलेलं आहे व ते पण फ्राय केलेलं आहे. आता याच्यात भरपूर सारी कोथिंबीर घालून फ्राय करणार. अशा रीतीने त्याच्यात खोबरं किंवा ओल्या नारळाचा किस घालून पण दोन मिनटं छानपैकी फ्राय करणार व त्यात मीठ घालणार चवीनुसार आणि थोडंसं गूळ घालणार. अशा रीतीने आपण भिजवलेला साबुदाणा आणि भगर आता त्याच्यात घालून छानपैकी ट्रान्सपरंट होस तर शिजू देणार आहे व त्यात आठवणीने चवीनुसार गूळ पण घालावा. अशा रीतीने हे सूप सतत ढवळत राहावे व त्याला एकजीव होसतर छानपैकी शिजू द्यावे. साबुदाणा संपूर्ण ट्रान्सपरंट होसतर व भगर पूर्ण शिजेपर्यंत. अर्थात जर तुम्हाला घाई असेल तर ह्या सूपसाठी तुम्ही साबुदाणा व भगरीचे पीठ पण वापरू शकतात, पण त्याचा जो क्रंचीनेस येतो ना सूपमध्ये पिताना तो लाजवाब असतो. त्याच्यामुळे मी इथे अख्खा साबुदाणा भिजत घातला आहे आणि भगर पण भिजत घालून घेतलेले आहे. अर्थात तुमची घाई किती आहे त्यानुसार आणि पोटभरीचं पण आहे हे उपवासासाठी.
अशा प्रकारे सूप शिजत असताना त्यात आपल्याला हवं तितक्या प्रमाणात आपण पाणी घालून ते कमी जास्त घट्ट पातळ बनवू शकतो, जसं तुम्हाला आवडेल तसं. आणि त्याला कंटिन्यू हलवत राहणे गरजेचे आहे. बघा, शिजत आलेलं आहे. अर्थात एवढं घट्ट मला चालणार असेल तर मी असंच घेणार, किंवा त्याच्यात थोडंसं कोमट पाणी आपण ॲड करू शकतो की जेणेकरून ते अजून व्यवस्थित एक जीव होऊन शिजेल शिजेल आणि छान चव लागेल. क्रंचीनेसमुळे त्या सूपला खाताना किंवा पिताना पण भरपूर मजा येईल. आणि कोरिएंडरमुळे थंडावा पण पोटाला, म्हणजेच कोथिंबीर थंड असते, त्यामुळे उपवासाच्या दिवसात थोडीशी उष्णता पण आपली ह्या बाकीच्या पदार्थांमुळे अर्थातच वाढते, पित्त वाढतं, त्याच्यासाठी हे पित्तनाशक वगैरे आहे. याच्याने पित्त होत नाही, कारण याच्यात आपण आल्याचा पण वापर केलेला आहे. आल्यामुळे पित्त नाश होतो. आणि हिरवी मिरची आपण चवीनुसारच घातली आहे. अर्थात ती तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातली तरी चालते. अशा रीतीने आपले सूप तयार होत आहे. अशा रीतीने आपले सूप तयार झालेले आहेत. आता याच्यावरती लिंबू आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून खाण्यास किंवा पिण्यास द्यावे, जसे पातळ आणि घट्ट केले असेल त्या प्रमाणात.
अशा रीतीने तयार झाले आहे आपले millets coriander soup. उपवासासाठी एकदम पौष्टिक आणि एकदम डिलिशियस. कसे वाटते तुम्हाला नक्की कळवा आणि आवडल्यास shilpa's magical food secretला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला सी सूप कसे वाटले आणि तुम्ही ते करून बघितले की नाही.